त्यावेळेस या अशा अवस्था न बघता आपण लेकराला शाळेत वाटलं होतं, पण कोण्याही मुलीच्या आईने वडिलाने शाळेत येऊन ही चौकशी केली का? ही चौकशी जर केली असती तर आज ही अवस्था आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या बाथरूमची आली नसती. की बघा मित्रांनो, बघा गावकऱ्यांना सर्वांनी बघा, हे बाथरूमची हो का, हे हे संडासच्या बाथरूमची. जर या बाथरूम मध्ये जर आलं तर नाक दाबून धरायची टाइम आलेली आहे. ह्या बाथरूम मध्ये आपण आलो तर नाक धरून थांबायची टाइम आली आहे. जर लेकरं बाथरूम मध्ये येऊन कसे थांबत असतील? हे सर्व पालकांनी व
पाण्याच्या टाकीत पाणी उपलब्ध नाही, कुठं नळ नाही, काहीच नाही.
त्यावेळेस अशा अवस्था न बघता आपण लेकराला शाळेत वाटलं होतं, पण कोण्याही मुलीच्या आईने वडिलाने शाळेत येऊन ही चौकशी केली का? ही चौकशी जर केली असती तर आज ही अवस्था आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या बाथरूमची आली नसती. की बघा मित्रांनो, हे बघा गावकऱ्यांना सर्वांनी बघा, हे बाथरूमची हो का, हे हे संडासच्या बाथरूमची. जर या बाथरूम मध्ये जर आलं तर नाक दाबून धरायची टाइम आलेली आहे. ह्या बाथरूम मध्ये आपण आलो तर नाक धरून थांबायची टाइम आली आहे. जर लेकरं बाथरूम मध्ये येऊन कसे थांबत असतील? हे सर
आता हे पावसाच पडलेलं.
त्यावेळेस अशा अवस्था न बघता आपण लेकराला शाळेत वाटलं होतं, पण कोण्याही मुलीच्या आईने वडिलाने शाळेत येऊन ही चौकशी केली का? ही चौकशी जर केली असती तर आज ही अवस्था आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या बाथरूमची आली नसती. की बघा मित्रांनो, हे बघा गावकऱ्यांना सर्वांनी बघा, हे बाथरूमची हो का, हे हे संडासच्या बाथरूमची. जर या बाथरूम मध्ये जर आलं तर नाक दाबून धरायची टाइम आलेली आहे. ह्या बाथरूम मध्ये आपण आलो तर नाक धरून थांबायची टाइम आली आहे. जर लेकरं बाथरूम मध्ये येऊन कसे थांबत असतील?
चला.
हे सर्व पालकांनी व
पाण्याच्या टाकीत पाणी उपलब्ध नाही, कुठं नळ नाही, काहीच नाही.
बोर बोरची त्यावेळेस अशा अवस्था न बघता आपण लेकराला शाळेत वाटलं होतं, पण कोण्याही मुलीच्या आईने वडिलाने शाळेत येऊन ही चौकशी केली का? ही चौकशी जर केली असती तर आज ही अवस्था आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या बाथरूमची आली नसती. की बघा मित्रांनो, हे बघा गावकऱ्यांना सर्वांनी बघा, हे बाथरूमची हो का, हे हे संडासच्या बाथरूमची. जर या बाथरूम मध्ये जर आलं तर नाक दाबून धरायची टाइम आलेली आहे. ह्या बाथरूम मध्ये आपण आलो तर नाक धरून थांबायची टाइम आली आहे. जर लेकरं बाथरूम मध्ये येऊन कसे थांबत असतील?
चला.
हे सर्व पालकांनी व
पाण्याच्या टाकीत पाणी उपलब्ध नाही, कुठं नळ नाही, काहीच नाही.
बोर बोरची.
शाळेतल्या वर्गाचे घ्यायचे का? तीस. हे कितवा वर्ग आहे? सातवा वर्ग आहे.
हे कसं काय बंद आहे?
लेकर.